जय भीम सर्वांना. संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमच्यासोबत आहे ताई, काय नाव आपलं?
Vidya Waghmare.
Vidya Waghmare ताई आहेत आणि आपण सध्या आहोत chaitybhumi या ठिकाणी दादरला. आणि ह्या सर्व जेवढे आपल्या mahamanvas abhivadan करण्यासाठी संपूर्ण देशातनं जेवढे लोक येत आहेत त्यांना ज्या काही प्रॉब्लेम्स होत आहेत त्याच्यासाठी ॲक्युपंक्चर आणि त्यासोबतच बाकी काय जे औषधं लागतात त्याची तपासणी आणि बाकी सगळ्या गोष्टी त्या करत आहेत, त्याच आपल्याला सर्व सांगतील. हा ताई बोला.
जय भीम. माझं नाव vidhya Waghmare, मी रजिस्टर ॲक्युपंक्चरिस्ट आहे.
हां.
आज या ठिकाणी 5 आणि 6 या 2 दिवस आपण फ्रीमध्ये सेवा देतो.
हां.
जे बाहेरून लोक येतात आहे, तुम्ही आता बघितलेच असेल, त्यांना आपण मसाज थेरपी देतोय.
हो हो.
त्यांच्या गुडघे दुखतात तर त्याच्यावरती आपण ट्रीटमेंट करतोय आणि आपण 100% नाही पण 90% तरी त्यांचे वेदना कमी करतोय.
क्या बात आहे, व्हेरी गुड. वा वा वा, व्हेरी नाईस.
आपल्याला जे बाबासाहेबांनी दिलेलं आहे त्याच्यातलं मी म्हणते 1% मी देते आणि हे माझं कर्तव्य आहे.
हो, अतिशय.
माझं कोणी जबरदस्ती नाही, माझ्या मनापासून मी ते सेवा करते. आणि या ट्रीटमेंटसाठी आपण कुठे चार्ज घेत नाहीये. इथे 2 दिवस आपण फ्री ट्रीटमेंट करतो सर्वांसाठी.
बरं, बाहेर कुठे आहे तुमचं?
आणि माझं बाहेर ऐरोलीमध्ये आहे क्लिनिक, ऐरोली सेक्टर 3 मध्ये स्टेशनच्या बाजूला प्राजक्ता वेलनेस सेंटर म्हणून क्लिनिक आहे.
हां हां. अच्छा, ओके.
आणि तिथे मी 4 वर्ष झालं प्रॅक्टिस करते. त्याच्या आधी मी टागोर नगरला 6 वर्ष झालं प्रॅक्टिस करत होते.
ॲक्युपंक्चर आणि फिजिओथेरपी दोन्ही गोष्टी तुमच्याकडे होतात?
नाही, माझ्याकडे ॲक्युपंक्चर होतं, फक्त ॲक्युपंक्चर आणि ॲक्युप्रेशर. त्याच्याबरोबर मशिनरी वगैरे आहे जे फिजिओथेरपीच काम करतात, तेही आपण प्रोव्हाइड करतो.
हां, म्हणजे फिजिओथेरपीचं सुद्धा आपण त्यांना हे ट्रीटमेंट नाही करत ना?
नाही नाही नाही, आपण फक्त ॲक्युपंक्चरच करतो.
हां, बरं.
जे आहे ते आहे. सकाळी आपला कॅम्प बरोबर 11ला चालू झालेला आहे आणि आतापर्यंत किती झाले?
हां हां. 60 60 टोटल पेशंट झालेले आहेत.
60 60 61 झालेली आहे.
हां, 60 पेशंट झालेले आहेत.
आणि हा कॅम्प आपण विदाऊट आता ब्रेक घेणार नाहीये.
अच्छा, रात्रभर चालू राहणार.
हा, कंटिन्यू, म्हणजे उद्या संध्याकाळी जेव्हा इथले पूर्ण शांतता होईल तेव्हा आपण स्टॉप करणार, कंटिन्यू असणार आहे.
क्या बात है, क्या बात है. Very good, very good. तुमच्या संपूर्ण टीमचं खूप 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 आभार आणि धन्यवाद आहे तुम्हाला लोकांना की तुम्ही 5 आणि 6 दोन्ही दिवस कंटिन्युअस दिवस रात्र.
Thank you, thank you, thank you. हा, दोन्ही दिवस. आणि हे माझं तिसरं वर्ष आहे, मी चैत्यभूमीला सेवा देते.
Wow, very nice, very nice,
तिसरं वर्ष आहे आणि सक्सेसफुल आपल्याला चांगला रिस्पॉन्स असतो पेशंटकडून.
great.
ते मलाही एक समाधान मिळतं की आपल्या लोकांसाठी मी काही काही म्हणजे अगदीच नाही पण थोडं तरी मी करत, असं मला समाधान आहे.
काहीतरी तर थोडं तरी, हां हां, व्हेरी नाईस, क्या व्हेरी नाईस. 3 वर्षापासून ताई या ठिकाणी ॲक्युपंक्चरचं ट्रीटमेंट संपूर्ण जेवढे लोक ह्या mahamanvas abhivadan करण्यासाठी येतात त्यापैकी ज्या ज्या लोकांना गुडघ्याचा त्रास असेल किंवा आणखी जे काही त्रास असतील त्यासाठी ॲक्युपंक्चरची पूर्ण सोय त्या करून देतात आणि दिवस रात्र झटतात. त्यांच्यासाठी एकदा जय भीम आहे, सलाम आहे, निळा सलाम. हां, आमच्या संविधान वार्ताकडून सुद्धा त्यांना खूप खूप आभार. आणि मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta मुख्य संपादक, दादर, मुंबई.